नमस्कार. आपण जे कार्य हातामध्ये घेतलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं, त्याचबरोबर ते व्यवस्थित पूर्ण व्हावं यासाठी आज आपण एक उपाय पाहणार आहोत. करायचं काय आहे की दररोज सकाळी देवपूजा झाली का आपल्या हातामध्ये असं एक चमचा कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे. गाईचं दूध नसेल तर म्हशीचं दूध घ्या, कच्चं नसेल तर तापवलेलं घ्या, त्याचबरोबर फ्रेश नसेल तर 2-3 दिवसापूर्वी आणलेलं फ्रीजमध्ये ठेवलेलं तुम्ही घ्या. कारण की होतं असं की बऱ्याच ठिकाणी दररोज फ्रेश दूध येत नाही, त्यामुळे कारण की हे प्रश्न नंतर विचारले जातात म्हणून तुम्हाला मी आधीच याचं उत्तर दिलेलं आहे. तर दूध घ्यायचं आहे असं हातावरती आणि देवाच्या पुढे उभं राहायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 11 वेळा ओम चंद्राय नमः, ओम चंद्राय नमः, ओम चंद्राय नमः असं दुधाकडे पाहून 11 वेळा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या मनातली इच्छा सांगायची आहे की मी जे काही कार्य हातात घेतलेलं आहे ते लवकरात लवकर आणि व्यवस्थितपणे पूर्ण होऊ दे, अशी इच्छा सांगायची. आणि थोड्या वेळानंतर ते दूध जे आहे ते आपल्या हातावरती पूर्णपणे चोळून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ हा तसाच राहू द्यायचा आणि नंतर मग तुम्ही हात धुवायचा आहे. तुम्हाला जाणवेल का फक्त 40 दिवसाच्या आतच तुम्ही जे काही काम हाती घेतलेलं आहे ते पूर्ण होण्यासाठी मदत होते आहे किंवा ते पूर्ण होण्याचा मार्ग आता सुकर झालेला आहे, ते पूर्ण होत आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आहे आणि याच्या माध्यमातून अनेकांना याचा चांगला लाभ झालेला आहे. आपल्या दुसऱ्या चॅनलवरती हा उपाय सांगितला, अनेकांचे खूप छान त्याचे जे काही रिझल्ट आहे ते आले, अनेकांनी खूप छान कमेंट करून सांगितलं, त्यामुळे आपल्या ह्या चॅनलवरती हा सांगावा असं मला वाटलं म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपलं अजून एक दुसरं चॅनल आहे, त्याचं नाव आहे Dr. Nachiket Dixit Marathi vlog. त्या चॅनलवर देखील तुम्ही ॲक्टिव्ह राहा, तिथे देखील अनेक उपाय आपण सांगितलेले आहे, अनेक प्रकारचे व्हिडिओ आपण त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत आणि नेहमी करतो आहोत. त्याचप्रमाणे ह्या चॅनलवर देखील आपण नियमितपणे यापुढे व्हिडिओ अपलोड करणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, आपल्यामुळे अजून इतरांना याचा लाभ झाला पाहिजे यासाठी एवढी गोष्ट आपण नक्की करू शकतो. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्ही सर्वात अगोदर पाहू शकाल. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा, फ्रेश राहा, काळजी करू नका, पण स्वतःची काळजी नक्की घ्या. धन्यवाद.